साटलोटं गोष्ट लग्नाची भाग 12. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. अबोली रूममध्ये येऊन फ्रेश झाली. अग्नय पण रूममध्ये आला होता, पण तो फोनवर बोलत होता. अबोली परत खाली आली. गौरव हॉलमध्येच बसलेला होता. गौरव, तुझा गाल बरा आहे का? ती त्याच्या शेजारी येऊन बसली. वहिनी प्लीज जीविका दी समोर बोलू नको, नाहीतर ती मला टोमणा मारायचा एक चान्स सोडणार नाही, तो म्हणाला. ओके, तिच्यासमोर नाही विचारणार. गौरव, तुम्ही कधी मूव्ही बघत नाही का? अबोली म्हणाली. घरात फक्त मीच मूव्ही बघतो, बाकी कोणाला आवडत नाही, गौरव म्हणाला तसा तिच्या डोक्यात विचार आला. मला मूव्ही खूप आवडतात, आपण दोघं आज रात्री एखादा मूव्ही बघू, चालेल? ती खुश होऊन म्हणाली. चालेल काय, धावेल, तू सांग कोणता मूव्ही बघायचा? तो एक्साईट होऊन म्हणाला. आपण ना एखादा हॉरर मूव्ही बघू, ती म्हणाली तसा तो तिच्याकडे बघायला लागला. हॉरर मूव्ही? तो म्हणाला. हो, तू चांगला हॉरर मूव्ही शोधून ठेव, आज रात्री बघू आपण. ठीक आहे, पण तू घाबरणार नाही ना? त्याने विचारलं तशी तिने लगेच नाही म्हणून मान हलवली. अजिबात नाही, तू मूव्ही शोधून ठेव, एकदम भयानक असली पाहिजे बरं का, ती म्हणाली तसा तो हो म्हणाला. दोघांच्या गप्पा चालू असताना जीविका आली. गौरव, काय गप्पा चालू आहे? ती पण येऊन बसली. अगं वहिनी म्हणते आपण एखादा मूव्ही बघूया, तो पण हॉरर. आज रात्री आम्ही दोघं मिळून एखादा हॉरर मूव्ही बघणार आहोत, गौरव म्हणाला. अबोलीने तर जीविकाला बघून डोळे फिरवले. हो का, मग मी पण येते मूव्ही बघायला, ती म्हणाली तसं गौरवला आश्चर्य वाटलं, कारण याआधी ती कधीच गौरवसोबत अशी मूव्ही बघायला बसली नव्हती. नेहमी तो एकटाच मूव्ही बघायचा. अग्नयचा तर प्रश्नच नव्हता, त्याला मूव्ही आवडतच नव्हत्या. ओके, मग ठरलं, आज रात्री 11 वाजता थिएटर रूममध्ये या, मस्त हॉरर मूव्ही बघू. बघूया तो मूव्ही बघून कोण घाबरतो, तो म्हणाला. बघूया कोण घाबरतं, जीविका अबोलीकडे बघून म्हणाली. वहिनी, तू तयार आहेस ना? गौरव अबोलीला म्हणाला. खरं तर तिला जीविकासोबत मूव्ही बघायचा नव्हता, पण गौरवला आधीच बोलल्यामुळे ती नाईलाजाने तयार झाली. रात्री सगळ्यांची जेवण झाल्यावर गौरव लगेच थिएटर रूममध्ये गेला.
जीविका दीपकला फोन करण्यासाठी निघून गेली. अग्नय बाहेर निघून गेला. रणजित आणि सूर्यजीत बाहेर गार्डनमध्ये बसले होते. रंजना आणि प्रमिला झोपायला निघून गेल्यानंतर अबोली थिएटर रूममध्ये आली. तेथे गौरवने मूव्ही शोधून ठेवलेला होता. गौरव, असा सुना सुना मूव्ही बघायचा का? काहीतरी कोल्ड्रिंक्स, पॉपकॉर्न पाहिजे तरच मूव्ही बघायला मज्जा येईल, अबोली म्हणाली. वहिनी, तू एक काम कर, इथला सोफा व्यवस्थित ॲडजस्ट कर, तोपर्यंत मी कोल्ड्रिंक्स, पॉपकॉर्न ऑर्डर करतो. ते बाहेर गेटवर जाऊन गुपचूप घेऊन यावं लागेल, कोणी बघितलं तर रागवेल. तो म्हणाला तशी ती त्याच्याकडे बघायला लागली. आपण काही ड्रिंक थोडीच करणार आहोत लपून आणायला, ती म्हणाली तशी त्याने जीभ चावली. सॉरी, तो म्हणाला तसं तिने नकारार्थी मान हलवली. गौरवने फोन करून ऑर्डर दिली. वहिनी, दादा कुठे आहे? गौरवने विचारलं. कुठेतरी बाहेर गेले आहे, तू त्यांची काळजी करू नको, ती सोफा ॲडजस्ट करत म्हणाली. गौरव पण तिच्या मदतीला आला. त्या दोघांनी सोफा पूर्ण मागे टेकवला आणि मधोमध बसायला जागा केली. सोफ्यावर बसून बघण्यापेक्षा खाली पाय पसरून बघता येईल म्हणून त्यांनी खाली बसायचं ठरवलं. थोड्या वेळात त्यांची ऑर्डर आली. तसा गौरव बाहेर जाऊन ते घेऊन आला. जीविका पण आली. चला आता मूव्ही स्टार्ट करू, पहिल्या सगळ्या लाईट्स बंद करतो. गौरवने सगळ्या लाईट बंद केल्या आणि मूव्ही चालू केला. जीविका एका बाजूला बसलेली होती, अबोली एका बाजूला बसलेली होती. त्यामुळे गौरवला त्यांच्या मधोमध बसायला लागलं. गौरव, मूव्ही चांगला आहे ना? अबोलीने विचारलं. हो वहिनी, मूव्ही खूप भारी आहे, तो म्हणाला तशी ती खुश झाली. समोर मोठा पडदा होता. त्यावर नाव झळकलं, कंचना. मूव्ही स्टार्ट झाला. तिघांनी आपापल्या हातात कोल्ड्रिंक्स आणि पॉपकॉर्न घेतलं. सुरुवातीला मूव्ही एकदम कॉमेडी होता. तशी अबोली गौरववर चिडली. तिने त्याला हॉरर मूव्ही लावायला सांगितला होता आणि त्याने कॉमेडी लावला होता. तरी तो तिला म्हणायचा की सुरुवातीला कॉमेडी आहे पण नंतर नंतर हॉरर सीन आहेत. हळूहळू मूव्ही हॉरर होत चालला. अबोली मन लावून तो मूव्ही बघत होती. जीविका तर डोळे बंद करून बसली होती. गौरव पण टक लावून मूव्ही बघत होता. अचानक एका सीनमध्ये त्यातल्या आत्माने मेलेली बॉडी ओढून नेली. त्यातली नायिका घाबरून इकडे तिकडे बघत होती. तिला कोणीतरी असल्याचा भास होत होता, पण कोणीच दिसत नव्हतं. अचानक तिची नजर तिच्या शेजारी गेली आणि भयंकर चेहऱ्याचं तिला भूत दिसलं. तशी ती जोरात ओरडली आणि इकडे टक लावून बसलेला गौरव पण मोठ्याने ओरडला. त्याच्या हातातले पॉपकॉर्न वरती उडाले. त्याच्या ओरडण्याच्या आवाजाने अबोली घाबरली आणि टुमकन सोफ्यावर जाऊन बसली.
जीविका घाबरून ओरडली. ग ग गौरव, माझ्या मागे भूत आहे, ती थरथरत्या ओठांनी म्हणाली. गौरवने जीव मुठीत घेऊन तिच्याकडे बघितलं तसे त्याचे डोळे मोठे झाले. दादा, तो थरथरत म्हणाला. तुझ्या दादाचं भूत? पण ते कधी गेले त्यांचं भूत व्हायला? ती घाबरत म्हणाली. तिच्या पाठीमागे कोणीतरी असल्याची तिला जाणीव होत होती. वहिनी, तू दादाच्या मांडीवर बसली आहे, तो म्हणाला तसं जीविकाने कानावरचे हात काढून अबोलीकडे बघितलं तर तिने तोंडावर हात ठेवला. अबोलीने हळूच मागे वळून बघितलं तर अग्नेय तिच्याकडेच बघत होता. तिने तसंच खाली बघितलं तर ती दोन्ही पाय घेऊन त्याच्या मांडीवर बसलेली होती. गौरव ओरडल्यावर घाबरून जेव्हा ती सोफ्यावर उडी मारली तेव्हा ती डायरेक्ट त्याच्या मांडीवर जाऊन बसली होती. अग्नेय कधी येऊन बसला कोणालाच कळलं नाही. तुम्ही? ती पुढे काही बोलणार तितक्यात त्या मूवीमध्ये परत एकदा नायिकेचा घाबरून ओरडण्याचा आवाज आला. तसं तिने घाबरून पटकन त्याच्या छातीत आपला चेहरा लपवला. गौरव आणि जीविकाने आपले डोळे बंद करून घेतले. गौरव, मूवी बंद कर, अग्नेय ओरडला तशी अबोली पटकन त्याच्या मांडीवरून उठून बाजूला झाली. गौरवने घाईघाईने तो मूवी बंद केला. जीविका छातीवर हात ठेवून उभी राहिली. ती चांगलीच घाबरली होती. अग्नेयने लाईट्स ऑन केले. सगळा पसारा करून ठेवलेला होता. अबोली, सकाळी कॉलेज आहे, जा आणि झोपून घे, तो तिला म्हणाला तशी ती खाली मान घालून पटापट चालत गेली. गौरव, तुला उद्यापासून ऑफिसला यायचं आहे. तू आणि जीविका हे सगळं आवरा आणि झोपायला जा, असं म्हणून तो निघून गेला. चल दी, पसारा उचलूया, तो म्हणाला. तूच उचल, मी नाही रिकामी, असं म्हणून ती निघून गेली. वहिनी असती तर लगेच मला मदत केली असती, पण दादाने तिला आधीच हाकलून दिलं आणि दी काही कामाची नाही. चला गौरव बाबा, तुम्हीच आवरा पसारा, असं म्हणून त्याने पसारा आवरायला सुरुवात केली. इकडे रूममध्ये येऊन अबोलीने पटकन तोंडावर ब्लँकेट घेऊन झोपून घेतलं. अग्नेय रूममध्ये आला तेव्हा ती डोक्यापासून पायापर्यंत पूर्ण ब्लँकेटने झाकलेली दिसली. तसा त्याने एक सुस्कारा सोडला आणि लाईट बंद करून तो पण तिच्या बाजूला येऊन झोपला. 2 तासानंतर. भूत, मला सोड, मला सोड, अबोली मोठ्याने ओरडायला लागली. तसा अग्नेय पटकन उठला आणि तिच्याकडे बघायला लागला तर ती जोरजोरात ओरडत होती. वाचवा, कोणीतरी वाचवा, ती हडळ सहस्त्रबुद्धेंना घेऊन चालली, वाचवा वाचवा, ती ओरडत होती. त्याने पटकन पुढे होऊन तिच्या तोंडावर हात ठेवला तशी ती जोरजोरात पाय आपटायला लागली. अबोली, अबोली उठ, त्याने तिला हाताला हलवून उठवलं तशी ती झोपेतून जागी झाली. मिस्टर सहस्त्रबुद्धे, भूत, ती घाबरत म्हणाली. अबोली इतकी भीती वाटते तर काय गरज होती तो हॉरर मूवी बघायची?
इथून पुढे जर मला तू हॉरर मूवी बघताना दिसली तर बघ, स्वतःही झोपत नाही आणि दुसऱ्यांनाही झोपू देत नाही, तो चिडून म्हणाला. तेव्हा तिला कळालं की ती स्वप्न बघत होती. तिने लगेच खाली मान घातली. सहस्त्रबुद्धे, पण मला आत्ता खरंच खूप भीती वाटत आहे. मी आजच्या दिवस तुमच्या ब्लँकेटमध्ये झोपू का? ती म्हणाली. तिचा घाबरलेला चेहरा बघून त्याने डोक्यावर हात ठेवला. ठीक आहे, तो म्हणाला. तसं तिने पटकन तिचं ब्लँकेट बाजूला फेकलं आणि त्याच्या ब्लँकेटमध्ये शिरली. ते बघून त्याने नकारार्थी मान हलवली आणि झोपून घेतलं. दोघं एकाच ब्लँकेटमध्ये झोपले. अबोली मस्त झोपलेली होती. अग्नेयला त्याच्या वेळेवर जाग आली. त्याने बघितलं तर ती त्याला पूर्ण बिलगून झोपलेली होती. तशी त्याच्या चेहऱ्यावर स्माईल आली. सहस्त्रबुद्धेला हडळ घेऊन गेली म्हणे. त्याला रात्रीचं तिचं झोपेतलं बोलणं आठवून हसू आलं. त्याने हळूच तिला लांब केलं आणि उठून जिमला निघून गेला. अबोलीला जाग आली. तिने बाजूला बघितलं तर अग्नेय नव्हता. मिस्टर सहस्त्रबुद्धे यायच्या आत माझं आवरते. ती आळस देत उठली आणि आंघोळ करायला गेली. अबोलीची तयारी झाली. ती बाहेर जाणार तितक्यात अग्नेय रूममध्ये आला. त्याला बघून तिने लगेच नजर चोरली. अग्नेयने तिच्याकडे बघितलं तर ती नजर चोरत होती. त्याला हसू आलं पण त्याने कंट्रोल केलं. तो आपल्याकडेच बघत आहे म्हणून ती त्याची नजर चुकवण्यासाठी बेड आवरायला लागली. तो काही बोलणार तितक्यात त्याचा फोन वाजला. हॅलो, त्याने फोन रिसीव्ह केला. कृतिका, आजच्या मीटिंगच्या सगळ्या फाईल्स माझ्या कॅबिनमध्ये ठेव, मी आल्यावर चेक करेल, तो म्हणाला. कृतिकाचं नाव ऐकून अबोलीचे कान टवकारले. हो, मी सांगितलं तसंच कर. तो फोनवर बोलत होता. अबोली तिथेच घुटमळत होती. अग्नेयचं लक्ष अबोलीकडे गेलं. ठीक आहे, अग्नेय असं बोलल्यावर तिकडून कृतिकाने फोन कट केला. कृतिका, आज संध्याकाळी तुला काही काम आहे का? तो म्हणाली. तशी अबोली थोडी अलर्ट झाली. मग आपण आज संध्याकाळी एखादी मूवी बघायला जाऊ, तो म्हणाला आणि अबोलीकडे बघितलं. ती लगेच गडबडली. हो हो, संध्याकाळी जाऊया. Okay bye. त्याने फोन कट करायचं नाटक केलं. फोन तिथंच टेबलवर ठेवून तो आंघोळीला गेला. मिस्टर सहस्त्रबुद्धे, तुम्हाला नंतर, आधी या कृतिकाला बघते. लग्न झालेल्या माणसाबरोबर मूव्ही बघायला जाते का? थांब तू. तिने लगेच आग्नेयचा फोन घेतला आणि कृतिकाला फोन लावायला लागली, पण पासवर्ड होता त्यामुळे तिला तो अनलॉक करता आला नाही आणि तिच्याकडे कृतिकाचा नंबर नव्हता. मग तिने गौरवकडून नंबर घ्यायचं ठरवलं आणि ती गौरवकडे गेली.
अग्ने आंघोळ करून तयार होऊन बाहेर आला तर अबोली नव्हती. अबोली खाली आली तेव्हा फक्त रंजना आणि प्रमिला होत्या. गौरव अजून उठला नाही का? त्याला आज अग्नीसोबत ऑफिसला जायचं आहे, रंजना म्हणाले. मी त्याला उठवून येते. उठवल्याशिवाय उठणार नाही तो. प्रमिला त्याला उठवण्यासाठी जायला लागल्या. काकू तुम्ही थांबा, मी गौरवला उठवते, अबोली त्यांच्याजवळ येत म्हणाली. बरं ठीक आहे. त्यांची परमिशन मिळाल्यावर ती लगेच गौरवला उठवायला गेली. गौरव, गौरव, तिने त्याच्या रूमचा दरवाजा वाजवला. गौरवला गौरव, गौरवला अबोलीचा आवाज आला तसा तो लगेच उठला आणि दरवाजा उघडायला आला. गुड मॉर्निंग वहिनी. तू इतक्या सकाळी सकाळी? माझ्याकडे काही काम होतं का? तो डोळे चोळत म्हणाला. झोप झाली नाही का अजून? ती म्हणाली. नाही ना, रात्री सारखं भूत माझ्या आजूबाजूला आहे असंच वाटत होतं, म्हणून मला खूप उशिरा झोप लागली, तो तोंड पाडून म्हणाला. किती घाबरट आहेस तू. मी बघ, मी अजिबात रात्री घाबरले नाही, बिनधास्तपणे झोपली होती, ती मस्त स्टाईलमध्ये म्हणाली. तसा गौरव तिच्याकडे भुवया आकसून बघायला लागला. असा का बघतोय? मी खरंच बोलत आहे. हवं तर तुझ्या दादाला विचार, ती म्हणाली. तसा तो नॉर्मल झाला. दादाला विचारायची काय गरज आहे? मला वाटलं रात्री मूवी बघताना जशी तू घाबरली ते बघून तुला रात्रभर झोप आली नसेल असं मला वाटलं, तो म्हणाला. अरे रात्री तू अचानक ओरडला म्हणून मी डचकले होते, घाबरले नव्हते. तिने लगेच सारवासारव केली. अगं पण तुला आज तुझ्या दादासोबत ऑफिसला जायचं आहे ना? मग पटकन आवरून ये, उशीर झाला तर ते रागवतील. जा पटकन तयार होऊन ये. मी जाते. तिने त्याला मध्येच थांबवलं आणि तयार होऊन यायला सांगितलं. तो अजून पुढे काही विचारायच्या आत ती निघून गेली. वहिनी, तू घाबरली होती, तो जाणाऱ्या अबोलीला बघून हसत म्हणाला. मी घाबरत नाही, तिने जाता जाता उत्तर दिलं. तसं त्याला अजून हसू यायला लागलं. आजचा भाग इथे संपत आहे. भेटूया लवकरच पुढच्या भागात.